मित्रांनो नमस्कार. आज आपण एक फारच महत्त्वाचा आणि घराघरांमध्ये प्रश्न निर्माण करणारा विषय घेऊन आलो आहोत. मुलगा आपल्या वडिलांकडून संपत्तीचं वाटप कायद्यानुसार मागू शकतो का? हा आजकालच्या पिढीचा प्रत्येक घराघरातला विषय निर्माण करणारा प्रश्न आहे. कायद्यानुसार मुलाचा संपत्तीवरती हक्क असतो का? हो, पण यामध्ये दोन गोष्टी समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. वडिलांची वडिलोपार्जित मालमत्ता म्हणजेच पूर्वजांकडून आलेली मालमत्ता असेल, त्याचबरोबर वडिलांची स्वकष्टार्जित संपत्ती म्हणजेच त्यांनी स्वतः मेहनत करून मिळवलेली संपत्ती असेल, या दोन प्रकारांवरती मुलाचा हक्क हा वेगवेगळ्या प्रकारे असतो. पुश्तैनी संपत्ती म्हणजे काय, तर वडिलार्जित मालमत्ता जी की अशा संपत्तीचा पाया तुमच्या वडिलांनी नाही तर तुमच्या वडिलांकडून म्हणजे तुमच्या आजोबांकडून आलेला आहे, अशा प्रकारची ही मालमत्ता असते, ज्याच्यामध्ये शेती असेल, घर असेल, प्लॉट असेल किंवा एखादा व्यवसाय असेल जो आजोबा किंवा पणजोबांपासून चालत आलेला आहे. ही संपत्ती कोपार्सनरी म्हणजे संयुक्त कौटुंबिक मालमत्तेमध्ये मोडते. हिंदू कायद्यानुसार या संपत्तीत मुलगा जन्मतः समान भागीदार असतो. आता या प्रॉपर्टीमध्ये मुलगा वाटप मागू शकतो का? तर हो, जर संपत्ती वडिलोपार्जित असेल तर मुलगा वडिलांकडून संपत्तीचं वाटप मागू शकतो. जर वडिलांनी वाटप न करता सर्व काही स्वतःच्याच नावावर ठेवत असतील तर मुलगा कोर्टात जाऊन वाटपाची मागणी देखील करू शकतो. यालाच पार्टिशन सूट म्हणून ओळखलं जातं. आता स्वकष्टार्जित संपत्तीवरती हक्क असतात का, किंवा मुलगा आणि मुलगी यांचे हक्क कसे असतात, तर इथं थोडासा वेगळा विषय आहे. वडिलांनी जर स्वतः कमवलेली संपत्ती असेल, जसं की नोकरी करून, व्यवसाय करून किंवा स्वतःच्या कष्टाने घेतलेली जमीन किंवा घर असेल, तर ती स्वकष्टार्जित संपत्ती असते. यावर मुलाचा जन्मतः हक्क नसतो. वडिलांनी ठरवलं तर ती संपत्ती ते कोणालाही देऊ शकतात. स्वतःच्या इच्छेनुसार मुलाला, मुलीला, पत्नीला किंवा एखाद्या संस्थेलाही ही प्रॉपर्टी वडील देऊ शकतात. आता अशा प्रॉपर्टीमध्ये जर मृत्यूपत्र केलं असेल तर काय? जर वडिलांनी मृत्यूपत्र लिहिलं असेल आणि त्यात त्यांनी स्पष्टपणे मालमत्ता कुणाला द्यायची हे नमूद केलं असेल तर ती त्यांची स्वतःची अंतिम इच्छा मानली जाते. स्वकष्टार्जित संपत्तीच्या बाबतीत हा त्यांचा निर्णय हा अंतिम असू शकतो. म्हणूनच जर वडिलांनी संपत्तीवरून मुलाला वगळलं असेल आणि ती संपत्ती स्वकष्टार्जित असेल तर कायद्याने यात काहीही करता येत नाही. वडिलांच्या मृत्यूनंतर वाटप होतं का किंवा ते कसं होतं? जर वडिलांचं निधन झालं आणि त्यांनी मृत्यूपत्र केलेलं नसेल तर संपत्तीचा वाटा ठरतो. हिंदू सक्सेशन ॲक्ट एकोणीसशे छप्पन्न नुसार वडिलांची संपत्ती ही त्यांचा मुलगा, मुलगी, पत्नी किंवा आई यांच्यामध्ये समान वाटली जाते. म्हणजेच आता फक्त मुलालाच नाही तर मुलीचाही पूर्ण समान वाटा या प्रॉपर्टीमध्ये असतो. आता वाटपासाठी काय करावं लागतं? जर कुटुंबात वाटप झालं नसेल आणि वडील त्यास तयार नसतील तर मुलगा कायदेशीर पद्धत वापरून सिव्हिल कोर्टामध्ये वाटपाचा दावा दाखल करू शकतो.
त्याचबरोबर जमिनीचे कागदपत्र जसं की सातबारा असेल, वारस दाखले असतील, मालकीच्या मालकी हक्काचे पुरावे असतील, हे मात्र त्यांना कोर्टामध्ये जमा करणं आवश्यक असतं आणि कोर्टाला आपल्या हक्काचा वाटा हवा आहे हे सांगावं लागतं. कोर्ट सर्व पुरावे तपासून कायदेशीर वाटपाचा आदेश देऊ शकतो. आता यात सामान्यपणे पडणारे प्रश्न म्हणजे कोणते, तर वडील मुलाला त्यांच्या संपत्तीपासून वगळू शकतात का? जर प्रॉपर्टी वडिलार्जित असेल तर वगळू शकत नाहीत, पण जर प्रॉपर्टी त्यांची स्वकष्टार्जित असेल तर मात्र त्यातून मुलाला किंवा मुलीला ते वगळू शकतात. यानंतर मुलगा फक्त वडिलांच्या मृत्यूनंतरच वाटप मागू शकतो का? जर प्रॉपर्टी वडिलार्जित असेल तर वडील जिवंत असतानाही मुलगा वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये वाटप मागू शकतो. जर प्रॉपर्टी स्वकष्टार्जित असेल तर तो मात्र हक्क सांगू शकत नाही. आता फक्त मुलालाच हक्क आहे का? तर दोन हजार पाचच्या सुधारणेनंतर मुलगी आणि मुलगा या दोघांना देखील समान हक्क देण्यात आलेले आहेत. त्यामुळं मुलगीसुद्धा वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये तिचा स्वतःचा हक्क मागू शकते. यामधून लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी अशा आहेत की मुलाला वडिलांच्या वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये हक्क असतो, मुलाला वडिलांच्या स्वकष्टार्जित संपत्तीमध्ये हक्क नसतो जर वडील वाटपास नकार देत असतील तर. वडिलांच्या मृत्यूनंतर जर मृत्यूपत्र नसेल तर संपत्ती मुलगा, मुलगी, पत्नी आणि आई यांच्यात समान वाटली जाते. वाटपासाठी कोर्टात दावा दाखल करता येतो, परंतु ती प्रॉपर्टी ही वडिलार्जित प्रॉपर्टी असली पाहिजे. मित्रांनो, घरगुती वाद टाळण्यासाठी आणि गैरसमज दूर करण्यासाठी या गोष्टी समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. कायद्याची माहिती असली तर आपण आपले हक्क योग्य पद्धतीने मिळवू शकतो आणि इतरांचे हक्कही नाकारू शकत नाही. जर हा विषय तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर नक्की शेअर करा आणि तुमचे याबद्दलचे काही प्रश्न असतील ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आम्ही आपल्या प्रश्नांची जरूर उत्तर देऊ. पुन्हा भेटूया अशाच एका कायदेशीर विषयासोबत. तोपर्यंत धन्यवाद.